मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, प्रत्येक शेतकरी सध्या हवामानाचं अपडेटचं वाट बघत आहे. म्हणजे भरपूर शेतकऱ्यांचे कामं आता आवरलेत, पण पाऊस कधी येणार, कशाप्रमाणे येणार, कुठल्या राज्यात कसा पाऊस असणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये कसा पाऊस येणार या संदर्भातलं एक नवीन अपडेट आज आम्ही घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल महाराष्ट्रात ह्या वर्षी कसा पाऊस असणार आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया. केरळमध्ये 2 दिवसाआधी दाखल झालेला मान्सून आज त्याच भागात मुक्काम केला, पण मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील 2 ते 3 दिवसामध्ये आणखीन काही भागात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर राज्यात मान्सून 4 जूनपर्यंत दाखल होऊ शकतो असा अंदाज काही हवामान तज्ज्ञांनी दिला आहे. हवामान विभागाने उद्या विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर येथे उष्ण लाटेचा तर मुंबईसह पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये उष्ण व दमट हवामानाचा इशारा दिला आहे. तर उद्यापासून विदर्भासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणकडील जिल्ह्यातील वादळी वाऱ्यासह तसंच पूर्वमोसमी पावसाचा इशारा हवामान तज्ज्ञांनी दिला आहे. हवामान विभागाने कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, इंदापूर, गडचिरोली जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या पावसाचा तर येलो अलर्ट केला आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे मान्सून पुढील 2 ते 3 दिवसामध्ये अरबी समुद्राचा आणखीन काही भागात तसेच संपूर्ण केरळ आणि लक्षद्वीप, कर्नाटकच्या काही भागामध्ये, तमिळनाडूचा आणखीन काही भाग आणि उर्वरित म्हणजेच बंगालच्या उपसागरचा पण आणखीन काही भाग दाखल होणार आहे असा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे.